Kondhwa परिसरातील उर्दू माध्यमिक शिक्षणासाठी एक मोठा दिलासादायक निर्णय पुणे महापालिकेने घेतला आहे. या भागात महापालिकेची उर्दू माध्यमिक शाळा केवळ आठवीपर्यंतच मर्यादित होती. त्यामुळे पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना पुण्यातील इतर भागात जावे लागत होते. ही विद्यार्थ्यांसमोरील मोठी अडचण लक्षात घेऊन माजी नगरसेवक ॲडव्होकेट हाजी गफुर पठाण यांनी सातत्याने महापालिकेत तसेच शिक्षण मंडळाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येत अखेर संबंधित ठराव मंजूर झाला असून कोंढव्यातील विद्यार्थ्यांना आता त्यांच्या परिसरातच दहावीपर्यंतचे शिक्षण घेण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. या निर्णयामुळे पालक व विद्यार्थ्यांचा मोठा खर्च, वेळ व प्रवासाची गैरसोय वाचणार आहे. याबाबत पहा काय म्हणाले हाजी गफुर पठाण.
हाजरीन अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज या ठिकाणी संत गाडगे महाराज शाळेत नववी और दहावीचे उर्दू शाळेचे वर्ग सुरू झालेले आहे. त्याच्यासाठी फार वर्षापासून या लोकांची, इथल्या नागरिकांची गरज होती, त्यांची मागणी होती. प्रशासनाला वेळोवेळी सांगूनही प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही. महानगरपालिकेच्या सभागृहात यापूर्वी नववी आणि दहावीचा प्रस्ताव मी स्वतः मंजूर करून घेतला होता. वर्ग खोल्या उपलब्ध नव्हत्या. दरेकर शाळेत वर्ग खोल्या उपलब्ध होत्या, त्या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला होता. परंतु काही समाजकंटकांनी दरेकर शाळेसाठी विरोध केला. शेवटी पुन्हा आम्हाला ते संत गाडगे महाराज या शाळेतच दोन वर्ग खोल्या उपलब्ध कराव्या लागल्या आणि त्या दोन वर्ग खोल्या उपलब्ध झाल्यानंतर हा ठराव या ठिकाणी चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेत पास झालेला आहे आणि संत गाडगे महाराज शाळेत या ठिकाणी नववी आणि दहावीचे उर्दू माध्यमच्या शा वर्ग खोल्या मिळाल्यामुळे ती शाळा चालू होणार आहे. ॲक्च्युली हा विषय मध्यंतरी प्रेस मीडियानेच मला सुचवलं की बा तुम्ही याचा पाठपुरावा पुन्हा करा, आज इथे नितांत गरज आहे. प्रेस प्रेस मीडियाचं मी मनापासून कौतुक करल, अभिनंदन करल की प्रेस मीडिया माध्यमातूनही आम्हाला काही प्रेरणा मिळत असते की ते आम्हाला दाखवतात की ही कामं करायला पाहिजे. भले आम्हाला कधी कधी वाटतं की ते ट्रोल करतात, पण ट्रोल करत नाही. प्रेस मीडिया पाहते, जाणते आणि त्याच्यातनं जर आपण काही शिकायचं असेल तर आज ते आम्हाला कळतंय की त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं होतं, नंतर जास्त ट्रोल केलं की तुम्ही काय केलं उर्दूसाठी. तर आज मी प्रेस मीडिया मार्फतच तुम्हाला पोहोचवतो की प्रेस मीडिया, तिथले शिक्षक आणि आमची कामगिरी की आज नववी आणि दहावीचे वर्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत. येणाऱ्या काळातही मी आश्वासन देतो, ग्वाही देतो की ज्याप्रमाणे नववी आणि दहावीचे वर्ग सुरू झाले त्याच पद्धतीने अकरावी आणि बारावीचं ज्युनियर कॉलेजही या संत गाडगे महाराज शाळेत आपण चालू करू. जय हिंद.